बऱ्यापैकी कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा, लहान मुलं किती एन्जॉय करतायत. हा काही नमस्कार, मी Harshal gawde, तुमचं स्वागत आहे माझ्या आताच्या पुढील ब्लॉगमध्ये. आजचा ब्लॉग आहे हा शिमग्याचा. मी चाललोय चिपळूणला शिमगा निमित्ताने वाजवायला. खास आकर्षण म्हणून मला त्यांनी पाहुणा कलाकार बोलवलेला आहे आणि तिकडचाच चिपळूण आर्टिस्ट म्हणून ग्रुप आहे, त्या ग्रुपबरोबर मी माझं कलेचं सादरीकरण करणार आहोत. आता मी इकडनं निघतोय. तर माझा मित्र आहे मकू म्हणून, तो मला पिकअप करायला आलाय. बाहेर तो वेट करतोय. तर मी इकडनं माझी इन्स्ट्रुमेंट, माझी बॅग घेऊन, तर गाडी आलेली आहे. म्हणजे माझी दोन्ही बॅगा मागे गेल्या चालतील डिक्कीत.
काय नाही, ठेव, असं काय नाही, आपण दोघं तर आहे.
ठीक आहे. तर मी माझा आजचा प्रवास मकू बरोबर आहे. हा मकू माझा मित्र. चला मग पुढे तुम्हाला दिसेलच. बरोबर. तू काय ओटी बिटी घेतलीस?
अरे हा, म्हणजे ते साडी.
ओके. तर चला, आम्ही आता लालबाग वरून इकडनं निघालोय.
गणपती बाप्पा.
मोरया, दुर्गा माते की जय.
हे ते गुलाबीवाले पक्षी आहेत ना.
हो, ते शेपिंग. कसे एवढे प्रवास करतात ना रे?
तर आता आमचं जेवण आलेलं आहे मस्तपैकी. तर आम्ही जेवतो. हे बघा, थाळीच मागवली बऱ्यापैकी. हा, ही
गवार भाजी, अक्का मसूर, डाळ,
ही गवारची भाजी आहे, अख्खा मसूर डाळ, दही आहे, पापड आहे, चपातीच मागवली, कोशिंबीर आहे का, कोशिंबीरचा आयटम आहे.
शिरा, सलाड, सलाड.
चला, तर आम्ही आता पालखीचं दर्शन घ्यायला चाललोय.
इकडे पळत कसं तुम्ही? घाबरते. तिकडे मोठी वगैरे. ते इथे आपलं मंदिर मंदिर
सोहन, हे सोहन पार्किंगला
उद्या चरणाशी येऊन साडी खणा नारळाने ओटी भरली ही मान्य करून घे. आणि सर्व मंडळी मुंबई शहरामध्ये असतात, त्याच्या नोकरी धंद्यामध्ये यश मिळावा, त्याच्या कुटुंबाच्या अंगामध्ये काही रोग निदान असेल काही कडे बघ वाट कर शिवा.
त्यांना प्रसाद द्या. मकरंद
त्याला प्रसाद दे, हे प्रसाद दे त्याला.
ये मी पाय पडतो.
झाला का?
बरं थांब, नमस्कार करतो. सॉरी.
अशा तऱ्हेने आम्ही पालखीचं दर्शन घेतलेलं आहे. आता आम्ही इकडनं निघणार आहोत. आम्हाला चिपळूणला पण जायचं आहे.
असं तऱ्हेने पालखीचं दर्शन घेऊन आम्ही आता आमच्या गाडीकडे चाललो. ये नाचो ये. पण इकडे मी बघितलं म्हणजे एकदम जवळ जवळ घर आहेत, म्हणजे पटापट पटापट पालखी.
हा, एकदम पटापट होतोय,
हा असं आहे.
एन्जॉय करतात सगळे.
हा अरे किती काय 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 गाणी सांगतायत त्यांना.
हो. ते पण इथले लोकलच असतात, ते वा- वाजवणार ते गावातले.
हा गावातले जास्त वाजवणारे सगळे. आपण टोटा एकदम टणटणीत वाजवतो, एकदम फुल टाईट असा.
होय.
चल रे.
हम्म.
अरे पिशवी फुलांची. तुम्ही आता डायरेक्ट इकडे जातोय डीएफसी.
येतोय का रे मुंबईला?
हा, तिथे ते बाहेर देऊळ आहे ना.
हा
बारका पोरगा पण आहे.
मुंबईला येतो का रे? हा
चल मुंबईला
जातोयस काय? जा मुंबई
चल ना.
चल लालबाग, लालबाग,
फिरून येशील.
लालबागला येतो, लालबागला.
आम्ही लालबाग वाले आहोत.
लालबाग परेल जातेस काय? माहितीये का पिक्चर लालबाग परेल गणपतीपुळे?
मग तर हे जे आले, ही जी गँग आम्हाला भेटली आहे, यांनी आम्हाला
हम्म.
काय युट्यूबवर नाव आहे का?
पालखीकडे घेऊन गेले.
सांगतो तुला बरं झालं.
Harshal gawade,
द्या जरा टाईप करून.
सांग
म्हणजे टाईप करता येतं, म्हणजे आलं तर बरं, ना आलं तर.
युट्यूबला टाक ना Harshal gawade.
सांगतो रे
तर आम्हाला हे जे आमची भावंड आम्हाला भेटली छोटी छोटी, यांच्या मदतीने आम्ही मगाशी पण मी बोललो, यांच्या मदतीने आम्ही पालखीपर्यंत पोचलो, पालखीचं दर्शन घेतलं.
तिकडे.
मकूचं इकडचं हे जुनं म्हणजे जुनं देवस्थान आहे आणि तो इथे पालखीला भेटण्यासाठी, दर्शन घेण्यासाठी आणि त्याची ओटी भरायची होती. ती आता आमची ओटी भरून झालेली आहे. आता आम्ही इकडनं निघतोय चिपळूणला. फ्रेश मॉर्निंग झालेली आहे, रेडी झालोय. आता मी इकडनं विसावा होमस्टे म्हणून निघतोय. मला तात्या पिकअप करायला आलाय आणि सगळं मी चेक केलंय. तर आता इकडनं मी निघेलच, कारण आता आता कुठेतरी स्टुडिओला रिहर्सल आहे, त्या रिहर्सलला जाईल तर बघेल की प्रोग्रामची गाणी काय काय आहेत, त्याप्रमाणे सगळी डिझायनिंग ठरेल.
हा ठीक आहे, येतो मी अर्ध्या तासात पोचतोय घरात. हा ठीक आहे.
चला निघतो आता. बऱ्यापैकी कार्यक्रमाची सुरुवात झाली आहे, तुम्हाला दाखवतो. हे बघा लहान मुलं किती एन्जॉय करतायत.
मस्तपैकी शिमग्याचा छान असा आनंद घेत आहे. मी पण चाललो आता रेडी व्हायला. थोडा वेळ आमचा आता कार्यक्रम चालू होईल. तर मित्रांनो, मी आलोय आता रूमवर कपडे चेंज करायला. चालेल, ड्रेसिंग करतोय. ॲक्च्युली वाजले साडे अकरा. बघू आता किती वाजता चालू होईल. ॲक्च्युली खरा टायमिंग होता नऊचा, पण नंतर बोलले की अकरा वाजता चालू करू. साडे अकरा वाजले, आता चालू किती वाजता होणार आहे आणि दुसरी गोष्ट सकाळी किती वाजेपर्यंत पॅकअप आहे ते पण मला माहीत नाही आहे. आता बघूया, तिकडे गेल्यावर समजेलच. चलो, रेडी तर झालोय मी. चला. तर अशा तऱ्हेने चिपळूणच्या शिमग्याचा आनंदमय प्रवास झाला. एक बघायला गेलं तर त्याची एक आपली पारंपरिक जे सण असतात आणि ते एक एन्जॉयमेंट असते, तो आनंद मला या निमित्ताने परत एकदा घ्यायला भेटला. आणि खरंच मी चिपळूणकरांचे खूप खूप धन्यवाद. आणि तसेच जो एक छान असा तिकडचा ग्रुप आहे चिपळूण आर्टिस्ट म्हणून, खूप तिकडचे जे कलाकार आहेत त्यांनीही मला एक पाहुणा कलाकार म्हणून आमंत्रण देऊन आणि एक माझी चांगली एक कलाकार म्हणून जी एक उठाबस केली, रिस्पेक्ट केली, त्याबद्दल चिपळूण आर्टिस्टचे खूप खूप धन्यवाद. माझा एक अठरा मार्चला माझा वाढदिवस, तोही त्यांनी ऑन ट्रॉली शोला त्यांनी सरप्राईज मला दिलं, त्याबद्दल पण त्यांचे खूप खूप माझ्याकडनं आभार आणि धन्यवाद. आणि असंच प्रेम राहून दे. हा आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला लाईक करा, सबस्क्राईबर करा आणि कमेंट करायला विसरू नका.